पिंपळगाव घोडे मौजे पोखरकरवाडी येथील वस्तीवरील एकूण चार अतिक्रमित असणारे व पूर्णत्वास बंद झालेले रस्ते वरिष्ठ मंत्री महोदय यांच्या आदेशानुसार व शासनाच्या परिपत्रकानुसार तसेच तहसीलदार यांच्या आदेशानुसार तात्काळ खुले करून मिळण्याकामी व संबंधित रस्त्यावर अडीअडचणीबाबत गट विकास अधिकारी प्रमिला वाळुंज व प्रांत अधिकारी गोविंद शिंदे यांच्या समवेत शेतकरी ग्रामस्थ शिष्टमंडळ यांनी सविस्तर चर्चा करून निवेदन सादर करण्यात आले. यानुसार संबंधित शासकीय अधिकारी यांनी सदर रस्ते कायदेशीर तात्काळ खुले करून देण्यासंदर्भात सर्वतोपरी तातडीची सहकार्याची भूमिका दर्शवली असल्याचे हुसेनभाई यांनी सांगितले.
रस्त्याची जर संमती असेल तर रस्ता लगेचच मोकळा होतो. या तहसीलदार साहेबांनी मला तर एक दोन ठिकाणी आदेश केलेले आहेत. तर चारही रस्त्यांचे मी व्यवस्थित ते आदेश पाहते. तर तुम्ही म्हणता की माननीय न्यायालयाचे पण तिथं काही आदेश आहेत, ते मी पाहते. आणि हे सगळं पाहून ज्या ज्या ठिकाणी ग्रामपंचायतने कारवाई करणं अपेक्षित आहे त्यांना मी तातडीने सूचना देते, ते ग्रामपंचायत कारवाई करेल. दुसरा तुमचा विषय होता की ग्रामपंचायतच्या कारभाराबाबत तुम्ही मला पत्र दिलेलं आहे, तर त्याबाबत मी चौकशी समिती नियुक्त केलेली आहे. ती या आठवड्यामध्ये हे जास्तीत जास्त 25 ते 26 तारखेपर्यंत चौकशी करेल. मग तो अहवाल येऊ द्या. अहवाल आला की त्याप्रमाणे मी नोटीस इश्यू करून ती कारवाई प्रस्तावित करते त्यांची. हे दोन विषय. आणि कोणताही पंचायत समिती अंतर्गत ज्या ज्या योजनांचा आपण लाभ घेतो त्या एका योजनेसाठी कुठेही पैसे द्यायची अजिबात गरज नाहीये. असं कुठं आढळून आलं तर तुम्ही मला एक दोन ठिकाणी आता सांगितले, मला ते आज तुमचे अर्ज पाहिजे. या उपरही काही असेल तर मला ते आजच्या आज तुम्ही अर्ज देऊन द्या. मी समित्यांना नोटीस इश्यू करते आणि पुढची कारवाई प्रस्तावित करते.
आणि एक मिनिट.
आज रोजी पिंपळगाव घोडे मौजे पोखरकरवाडी येथील अतिक्रमित असणारे एकूण चार रस्ते या संदर्भात शासकीय निवड समिती आणि त्यातील सदस्य BDO madam Pramila Walunj madam यांच्याशी गावाने, गावाच्या शिष्टमंडळाने, रस्त्याच्या शिष्टमंडळाने आज रोजी मीटिंग नियोजित केली होती. या मीटिंगमध्ये रस्त्यांच्या अडीअडचणीबाबत सविस्तरपणे चर्चा झाली आणि संबंधित गटविकास अधिकारी सौ प्रमिला वाळुंज मॅडम यांनी स्पष्टपणे भूमिका घेतली की शासकीय पातळीवर आदेशानुसार, शासनाच्या परिपत्रकानुसार आणि तहसीलदार साहेबांनी जे आदेश दिलेत, जे आदेश निर्गमित केलेत, त्या आदेशाला अधीन राहून मी जे अतिक्रमित रस्ते आहे ते तात्काळ खुले करण्यासाठी प्रयत्न करेन आणि ग्रामपंचायत असेल, ग्रामविकास अधिकारी असेल किंवा शासकीय पातळीवर जी नियुक्त झालेली टीम आहे यांच्या माध्यमातून आपणास पूर्णपणे सहकार्य उभी करेल. तरी आम्ही जी आमची व्यथा आहे ती आम्ही उपोषणाला बसलो. उपोषणाच्या माध्यमातून जी आम्ही आक्रमक भूमिका मांडली, आमचे रस्ते पूर्ण बंद आहेत, याबाबत आपण तातडीने दखल घ्यावी. कारण ज्यावेळेस तहसीलदार साहेबांनी आमच्या रस्त्यांसंदर्भात शासकीय पातळीवर जे शिष्टमंडळ नियुक्त केलं, त्यामध्ये तहसीलदार आहेत, BDO आहेत, सर्कल आहेत, तलाठी आहे, ग्रामविकास अधिकारी आहे आणि सरपंच आहेत. परंतु ठेवले असल्यामुळे आम्हाला शेवटी BDO मॅडमकडे आमची व्यथा मांडावी लागली आणि उपोषण संपून आज 10 दिवस होत आले आहेत, परंतु त्या रस्त्यांवरती अद्याप कुठल्याही प्रकारे खुले करण्याकामी कारवाई होताना दिसून येत नाही. आमचा डोमकाडा वस्तीचा जो रस्ता आहे तो अंशतः खुला झाला, परंतु त्या ठिकाणी ग्रामपंचायतने पुन्हा लगतदार यांना संरक्षण भिंत बांधण्याचे काम चालू केले आणि ती बाब आम्ही ग्रामपंचायतनी जी बेकायदेशीर गैरकृत्य गोष्टी चालवलेल्या आहे त्या आम्ही BDO मॅडमच्या कानावर घातलेले आहे की जर आमचा रस्ताच खुला झाला नाही, तहसीलदारांनी आम्हाला आदेश दिला आहे आणि त्या आदेशात स्पष्टपणे म्हटले की ग्रामस्थांची मागणी ही 25 फुटापर्यंत रस्त्याची आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या परिपत्रकात स्पष्ट म्हटलं आहे की पाणंद, बैलगाडी, शेतशिवार रस्ते हे 16.5 फुटापासून 21 फुटापर्यंत देता येतात. मग आमचं हे मत आहे की आमच्या शेतशिवाराचे रस्ते, आमच्या सर्वांगीण वापरातील रस्ते, आमच्या आदिवासी बंधू भगिनींच्या भौगोलिक जीवनातील रस्ते हे जर आम्हाला 16 फूट मिळाले तर आमचा भविष्याचा सगळा दळणवळणाचा प्रश्न मार्गी लागेल. म्हणून आम्हाला तो रस्ता आमचा कमीत कमी 16 फूट मिळावा या भूमिकेत आम्ही ठाम आहोत आणि त्यासाठी आम्ही काही दिवसात जर आमचे प्रश्न सुटले नाही तर आम्ही त्याला आंदोलनाला एकदम उग्र स्वरूप देऊ. आणि माझे सगळे शेतकरी, आदिवासी, कातकरी बांधव, आम्ही आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे की जर तुम्ही आमच्या रस्त्यांची निकालानंतर, शासकीय आदेशानंतर, महसूल मंत्री महोदयांच्या आदेशानंतर, वरिष्ठांच्या आदेशानंतर, आदरणीय आमचं दैवत, या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय दिलीप वळसे पाटील साहेबांच्या शब्दालाही मान देत नसाल, त्यांच्या आदेशालाही दुजोरा देत असाल, तर हे आमचं दुर्दैव आहे. म्हणून आम्ही विनंती करतो, प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती करतो की आमचे तात्काळ रस्ते, चारही रस्ते खुले करा, शासकीय आदेश परिपत्रकानुसार खुले करा. हीच आज विनंती करण्यासाठी आम्ही BDO मॅडमशी मीटिंग घेतलेली आहे आणि त्यांनी आश्वासित केले की तुमचे रस्ते मी एक 4 ते 5 दिवसामध्ये तात्काळ खुले करण्याचा प्रयत्न करते, तुम्ही तोपर्यंत मला सहकार्य करा. आणि आम्ही सर्व ग्रामस्थांनी त्यांना सहकार्याची भूमिका दाखवलेली आहे आणि त्यांना शासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा वेळ देणं गरजेचं आहे. म्हणून आज रोजी आम्ही त्यांच्याशी जी चर्चा केली ती आपणापर्यंत पोहोचवित आहे आणि एक आव्हान करत आहोत की जे ज्या ठिकाणी आज रस्ते अडवणूक झालेले आहेत, अतिक्रमित झालेले आहेत, सर्वांनी एकमेकांच्या सामोपचाराने ते खुले करावे. शेतकऱ्यांची, रहिवाशांची, वस्तीवरच्यांची कुणाची अडवणूक होता कामा नये, असे एक आम्ही जाहीर आव्हान करतो. हीच आपणास कळकळीची विनंती करतो.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.